नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरले जोडी बकासूर आणि कार्तिक आणि विनायक शेठ यांच्या देवानं पण आज तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. विनायक शेठ, सर्वात प्रथम अभिनंदन तुमचं. काय सांगाल, कसं झालं मैदानाचं?
मैदान खरं तर उत्तम झालं, कारण गेल्या वर्षी जे मैदान झालेलं ते एवढ्या गाड्या जमल्या नव्हत्या, पण ह्या वेळा एवढ्या गाड्या जमून एवढ्या उत्तम प्रकारे मैदान यांनी जे करून दाखवलं, खरोखर यांचं अभिनंदन करत एवढं कमीच आहे.
बर, आज प्रेक्षकांच्या हृदयातील जोडी आज पाहिली आणि अपराजित जोडी आहे.
अपराजित जोडी म्हणजे तो जो काळ होता बंदीचा, त्यावेळेला शर्यती व्हायचे जास्त आणि त्यावेळेला तीन तीन फेरीचे मैदान असायचे आणि आम्ही शर्यतीमध्ये बिनजोडला कायमच गाडी न हारलेली गाडी म्हणून त्याला अपराजित जोडी बोलतात.
बर
खरं तर आजच्या मैदानातलं कौतुक करणारी गोष्ट, तुम्हाला जेवढं मैदान बघता तुम्ही दिवसभर त्यातलं तुम्हाला बऱ्याच एक दोन तीन गोष्टीचा तुम्हाला निरीक्षणात आल्या पाहिजे. हे आज 90 फेरे पडले, मला वाटतं ह्या फाटीवरती पहिल्यांदाच 90 फेरे पडले असतील आणि एवढ्या मैदान पुढं म्हणजे फास्ट जात होतं. मला असं बघताना वाटलं की वा वा, म्हणजे मैदान चांगलं पार पाडायला लागले आणि खूप चांगलं मैदान झालं आणि सगळ्यांच्या आवडीचा, तसा माझ्या आवडीचा, ज्या म्हणजे जनतेच्या मनात असणारा बैल बकासूर, त्यांनी एक नंबर केला या मैदानाचा, त्यामुळे लोकांना पण आनंद आहे.
बर, तुमचा एक वेगळा जीव आहे बकासूरवरती, त्याविषयी काय सांगाल? कारण तुम्ही म्हणता ती म्हणजे जानच आहे तुमची. <laughs>
मी आज पण बोलतोय, उद्या पण बोल आणि परवा पण हेच बोलेल की बकासूर जान आहे का तर जानच आहे, कारण का त्या बैलाचं वेगळे पण आहे. बैलाचं जो बैलगाडी क्षेत्रात माणूस आहे ना, त्याला त्या बैलाची किंमत कळते किंवा बैल म्हणजे काय कळतोय. बाकीचे बैल आहेत ना, पण तो बैलाचं वेगळे पण आहे ते.
बर, आपण मैदान कसं पार पाडलं, सर्व टीम झाली, राहुल दादांची संपूर्ण टीम झाली, मैदान कसं?
खरं तर यांची जी टीम आहे, राहुल गोरे आणि त्यांचे सर्व गाववाले मित्र सर्वजण अतिशय छान मैदान पार पाडलं, जे अपेक्षित नव्हतं लोकांना. की खरं तर काल परवापर्यंत असं वाटायचं की 900 म्हणजे 90 फेरं पडणार आणि 90 फेऱ्याचं मैदान कसं पूर्ण करणार असं सगळ्यांना वाटत असताना तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे कौतुकास पात्र असणार असं मैदान तुम्ही पार पाडलं.
बर, सलग 2 वर्ष पारदर्शक मैदान पार पडतंय, कुठेतरी किताब या मैदानाला मिळावा अशी आशा आहे का तुमच्या बैलगाडा?
खरं तर सलग म्हणण्यापेक्षा ना मैदान अतिशय चांगलं नियोजन आहे यांचं. यांचा जो मित्र परिवार आहे, जो मैदान पार पाडण्यासाठी जे लागतं संघटन यांचं अतिशय चांगलं आहे. इथं कोण मी मोठा आहे किंवा मी इथला मालक आहे असं कोण दाखवत नाही. ही या मैदानातली सगळ्यात वेगळे पण वाटणारी गोष्ट होती.
बर, मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ, जास्त वेळ नाही घेत कारण तुम्ही पण कंटाळलेला दिसत आहात. काय आनंद आहे आजचा आणि विनायक शेठ यांच्या देवानं सुद्धा आज फायनलचा गुलाल घेतलाय.
त्यांचा देवा नाही, आमच्या बकासूरने एक नंबर केला आणि माझ्या दुसऱ्या बैलाने 3 नंबर केला. दोन्ही गाड्या घरच्या फायनल राहिल्या, खूप आनंद वाटला.
बर, एक नवीन नियोजन करण्यात आलेलं, बकासूरला जास्त तुम्ही आदत मैदानात पळवत नाही, परंतु आज तिन्ही फेर जिद्दीनं पळाला बैल.
नाही नाही, आता ते राहुल आपणच म्हणले बैल पळवायचा तर पळवायचा, मग त्यांनीच पायरा केला आणि सगळं त्यांनी केला. आम्ही फक्त बैल घेऊन आलो.
खरं तर सांगतो तुम्हाला मी प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगतो मी, प्रत्येक ज्या मैदानात बकासूर येणार नाही, तुम्हाला एक सांगतो, आज पण सांगतो, त्या मैदानात जर बकासूर पळायला नसता ना तर तुम्हाला एवढं पब्लिक दिसलं नसतं. त्यातलं 30% पब्लिक कमी दिसलं असतं. त्या एका बैलाला बघायला येणारा 30% वर्ग आहे एवढ्यातला, म्हणून तो बैल प्रत्येकाला वाटतं की माझ्या मैदानात यावं. आणि तसं राहुलने सांगितलं बाबा येऊ दे म्हणून, ह्याच्या मागचं दुसरं काही नाही.
बर
आणि त्या ज्यावेळेला बकासूर येतो आणि त्या मैदानाची जी रोनक असते ती वेगळीच असते.
बर.
बकासूर घ्या, मथुर घ्या, ही जी महत्वाची बैल आहेत ना आली पाहिजे, तेव्हा लोकांना पण उत्सुकता वाटते त्या मैदानात याला.
मोहिल शेठ, एक प्रकारे आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहिली सुलतान आणि सोन्या, त्या जोडीविषयी काय सांगाल? आणि सोन्या काल सोन्याच्या शेजारी बकासूर तुम्ही दावणीला बांधलेला, त्याविषयी काय सांगाल?
नाही, खूप आनंद वाटला आणि गाडी बघून पळताना, कारण का ही गाडी पळताना पेडगावमध्ये बघितली होती, जेव्हा बकासूरची ती गाडी एकत्र होती तेव्हा एक व्हिडिओमध्ये बघितली होती नाही का, थोड्या वेळ निकाल झालता, त्याच्यानंतर आज एकदा बघितली पळताना गाडी.
विनायक शेठ, शेवटचा प्रश्न विचारतो, तो किस्सा सांगा जरा. सोन्या सुलतानची गाडी होती आणि शेजारी बकासूर होता, तो किस्सा काय?
तो मी बऱ्याच वेळा सांगतोय. सोन्या सुलतानची गाडी होती आणि आमची गाडी 5 नंबरला होती आणि बकासूरची गाडी मला वाटतं 8 नंबरला किंवा हां शेवटच्या तासा होती, पेडगावचं मैदान होतं. आणि त्या मैदानामध्ये गाडी आमची एवढी तेव्हा नंबरात पळणारी गाडी, आणि ज्या वेळा ती गाडी आम्हाला टाकाटाकी करायला लागली तेव्हा मी म्हणलं अरे मारतोय हा बकासूर, मारतोय आपल्याला, पण सोन्यानं गाडी लावली. हा तो किस्सा आहे.
आणि एक त्यावेळेसच कुठेतरी मनामध्ये वाटलेलं 100% नाव करणार हा बैल.
कसं आहे तुम्हाला सांगतो, जिंकलं का नाही यशाला हजार वाटेकरी असतात आणि पराजयाला कोण वाली नसतो. तसं कसं आहे, आज त्या बैलाने एवढं नाव केलं आहे त्यामुळे लोक म्हणतात की मी असं म्हणलो त्यावेळेस तसं झालं, पण ॲक्च्युअली त्या बैलातच धमक आहे तेवढी. खरं तर गोष्ट ही आहे, त्या बैलातच तेवढी पावर आहे की म्हणते ते का नाही, 4 नंबर आल्यावर मी सांगितलं आज तुझा 1 नंबर आहे म्हणून, मग लक्षात ठेव. 4 नंबर जसं तास आलं म्हणलं आज 1 नंबर हीच गाडी करणार.
म्हणजे तुम्ही आधीच सांगितले,
मी खाली जाताना त्याला सांगितलं मित्रा आज धर्मसंकट आहे म्हणलं. मी सांगितलं होतं पाठीमागं की ज्यावेळेला बकासूर आणि माझी गाडी कुठल्या सेमीत किंवा फायनल असेल त्यावेळेला मी सांगेल देवाला प्रार्थना कर की बकासूरची गाडी बसवते. मी जाताना सांगितलं महिला की आज तुझा 1 नंबर होते आणि माझा काय मग 2-3 काय होयास ते होते.
मग झाला 3 नंबर.
तसंच झालं ना.
बोलत होते
हा
हा,
आम्ही कार्तिक.
हो
खाली जाताना मामा सांगत.
एवढं बकासूरवरती प्रेम का?
हो, बैलात ज्यावेळेला वेगळं पण असतं ना, आणि एवढ्या संघर्षातून बैल ज्यावेळेला सारखा नंबरात राहतो, अशी बैल खूप कमी आहे. तुम्ही दाखवा मला बैल त्या तसा की सलग 3 मैदानं 2 मैदानं कुठलं वासरू घेतलं, खाल्ला मार खाल्ला काय केला, परत माणसामध्ये बैल इजला, पण ती बकासूरच्या बाबतीत असं दाखवा मला, परत बैल येतो की 1 नंबरच ठोकून जातो सगळ्या.
म्हणून या बैलावर प्रेम आहे. आणि माझंच नाही, इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाचं आहे. तुम्ही मगाशी गाडी जेव्हा टाकाटाकी व्हायला लागली, तिथं राहिलेलं जे पब्लिक उभा होतं आणि मी वरती इथं बसलेलो. मी साहेब तुम्हाला सांगतो, मी म्हणलं जर पब्लिकनं जल्लोष केला तर बकासूर जिंकला आणि जर पब्लिकनं जल्लोष नाही केला तर बकासूरनं गाडी मार खाली सेमीला.
बर बर बर.
मी इथं बसलेलो, मी खाली पण गेलो नाही आणि बकासूर जल्लोष केला, मी बोललो बकासूरनं गाडी जिंकली. ही लोकांच फरक आहे, ही बैलातून म्हणजे बैला असणाऱ्या प्रेमात.
आणि तुम्ही चौथ्या तासात
हा, धनाजी माझ्या बाजूला बसलेला.
चौथ्या तासातनच का चालत गेला तुमची गाडी?
हो, तो मेरा प्यार आहे. <laughs> मी खाली जाताना सांगत होतो मित्राला.
जशी वडीलधारी माणसं घरी पाहुणे म्हणून आल्यानंतर जाताना कुठतरी खाऊसाठी 4 रुपये देतात हातावरती लहान मुलाच्या, तसं नेहमी तुम्ही मोहिलच्या हातावरती खाऊसाठी पैसे देता बकासूर?
हातावर मी खाऊसाठी देत नाही मित्रा, असंच तू म्हणजे पैसे लक्ष्मी येतील मित्रा, तू असंच जिंकत जा, जिंकत जा आणि असंच तू पुढे जा, ही त्या पैशामागचा हेतू होता माझा.
बर, बर, बर. आणि आज जी पहिल्या एक नंबरची जी प्रतिकृती देण्यात आली त्याच्यामध्ये आहे सोन्या आणि सुलतान, आणि ती आता बकासूरच्या जे बक्षिसाची गॅलरी घरी मोठी, त्या गॅलरीमध्ये हे सन्मान चिन्ह ठेवलं जाणार आहे.
हा. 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 हा.
कसा आनंद आहे, सुलतान आणि सोन्या तिथं असणार आहे?
खूप. तुम्ही सांगा मला, एखाद्या मंदिरात जातो आपण, त्या मंदिरात जातो, गर्दी असते खूप, लाईन असते आणि लाईन मधून ज्यावेळेस शेवट दर्शन भेटतं तुम्हाला, ते महादेव आता सोमवार आहे, श्रावण सोमवार आहे, ते उद्याच आहे, आणि आपल्याला दर्शन भेटल्यावर जे समाधान भेटतं, ज्यावेळेला ही प्रतिकृती मोहिल शेठच्या त्या घरात असणार आणि मी कधी तर जाईल त्यावेळेला वाटणार वा त्या बैलासाठी म्हणजे आपला जीव आहे, ते म्हणलं ही पण आपली जोडी इथंच आहे.
हा हा, हा, उद्या सोमवार आहे. हा हा हा,
हे सुख असणार आहे ना, खूप वेगळं असणार आहे.
बरोबर आहे. आणि दादा, त्याचबरोबर तुम्ही सुद्धा आज गुलाला पात्र राहिला, काय सांगाल?
तुमचा सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद, ह्याच्यापेक्षा काय बोलणार आहे मी.